नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाऊ नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आजच्या खास अशा भागात, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आपल्या या खास अशा भागांमधून आपण नेहमीच वेगवेगळ्या पुस्तकांचा रिव्ह्यू देत असतो आणि आज देखील खूप खास पुस्तक आपल्या हाती लागलं आहे. तर जास्त वेळ न वाया घालवता लगेच आपण सुरुवात करूया आजच्या भागाला. अगदी दोन दिवसांवर महामानव म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती येऊन ठेपली आहे आणि म्हणूनच त्याच्यावर आधारित एक खास पुस्तक आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत आणि ते म्हणजे जगदीश शब्द पब्लिकेशन प्रकाशित आणि जगदीश ओहोळ लिखित एक मराठी पुस्तक जग बदलणारा बाप माणूस. या पुस्तकाबद्दल जाणून घेण्याआधी आपण थोडं लेखकाबद्दल जाणून घेऊया. एका सर्वसामान्य शेती करणाऱ्या कुटुंबात जन्मास आलेले जगदीश ओहोळ यांच्याकडे शिक्षण, लेखन व प्रबोधनाचा कोणताही परंपरागत वारसा नव्हता. विद्यार्थी दशेपासूनच त्यांची व्याख्यानाला व लिखाणाला सुरुवात केली. मागील एक दशकापासून संपूर्ण महाराष्ट्रभर व्याख्यानांच्या माध्यमातून शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करून चळवळ उभी करण्याचे काम जगदीश ओहोळ करत आहेत. आज सोशल मीडियाच्या जगात तरुणाई टाइमपास करण्यात व्यस्त असताना त्या तरुणाईला त्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून महामानवांचे प्रेरणादायी विचार सांगण्याचे काम जगदीश ओहोळ अथकपणे करत आहेत. तर आता वळूयात पुस्तकाकडे. जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याचे नव्या पिढीला समजेल अशा शैलीत वर्णन केलं आहे, ज्यामुळे तरुण वाचकांना ते विशेषतः आवडले आहे. हे पुस्तक तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पुण्यातील फुलेवाडा येथील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात प्रकाशित झाले आणि प्रकाशनानंतर अवघ्या शंभर दिवसातच या पुस्तकाच्या सात आवृत्त्या प्रकाशित झाल्या, ज्यामुळे ते बेस्ट सेलर ठरले. पुस्तकाच्या दहाव्या आवृत्तीचं प्रकाशन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात झाले. डॉक्टर सूरज इंगळे यांच्या हस्ते चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झाले. हे विशेष महत्त्वाचे आहे कारण डॉक्टर आंबेडकर यांनी याच विद्यापीठात शिक्षण घेतले होते. शिवाय हा क्षण ऐतिहासिक देखील आहे, कारण कोलंबिया विद्यापीठात प्रकाशित होणार हे पहिले भारतीय मराठी पुस्तक ठरले आहे. तर पुस्तकाच्या सुरुवातीला ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांची प्रस्तावना आहे. तर प्राच्यविद्या पंडित डॉक्टर आह साळुंखे यांनी पाठराखणपर शब्द लिहिले आहेत. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव, मॅक्स महाराष्ट्राचे संपादक रवींद्र आंबेकर, बी बी सीचे संपादक अभिजित कांबळे यांसारख्या अनेक दिग्गजांनी पुस्तकाबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. या पुस्तकाच्या मागच्या बाजूला तुम्हाला या सर्व प्रतिक्रिया वाचायला मिळतात. या पुस्तकाच्या लोकप्रियतेचे आणखी एक उदाहरण म्हणजे पुणे पुस्तक महोत्सवात कचरा वेचणाऱ्या प्रीती मोहिते यांनी ते विकत घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यावेळी त्यांचा हा फोटो देखील खूप व्हायरल झाला. या घटनेनंतर त्यांना बाप माणूस विशेष वाचक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आणि याबद्दलचा संपूर्ण लेख बी बी सी मराठीच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, तुम्ही तो बघू शकता.
तर या पुस्तकाच्या अनुक्रमानिकेनुसार एकूण सत्तावीस भाग आहेत. सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बालपणापासून केली आहे. जसं की पहिला भाग आहे आई विनाचं पोरकेपण ते कोट्यवधी लेकरांची आहे. बालवयातच आईचं छत्र हरपल्याने आईच्या मायेला पारखा झालेला मुलगा, आईच्या मायविना मार्गदर्शनाविना उभा राहणारा मुलगा डॉक्टर Bhimrao Ambedkar ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा प्रवास पूर्ण करतात आणि संपूर्ण देशातील कोट्यवधी दीनदलित अस्पृश्यांचे आई आणि बाप होतात. ही कथा आपल्याला या भागात जाणून घेतात. आता दुसरा भाग आहे वर्गाबाहेरचा विद्यार्थी ते विद्यार्थी दिन. तुम्हाला माहीत आहे का की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे भारतातील शिक्षण हे वर्गाच्या बाहेर बसून केले. त्यावेळी अस्पृश्यांना शिक्षणाचा अधिकार देखील नव्हता आणि शिक्षण घ्यायचं असेल तर वर्गात प्रवेश नव्हता आणि त्यामुळे त्यांनी वर्गाच्या बाहेर बसून आपले शिक्षण पूर्ण केले. पण व्यवस्थेने ज्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसवले त्याच विद्यार्थ्याच्या त्या शाळेतील पहिला दिवस आज सरकारला विद्यार्थी दिन म्हणून साजरा करावा लागतो. ही गोष्टच किती प्रेरणादायी असेल तुम्ही समजून जा. तर अशा कितीतरी प्रेरणादायी कथा या पुस्तकांच्या पानांमध्ये दडलेल्या आहेत, ज्या लाखो करोडो तरुणांना प्रेरणादायी ठरतील. हे पुस्तक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं आधुनिक भाष्य आहे. नव्या पिढीला समजेल, भिडेल आणि उभं राहायला भाग पडेल असं लिखाण आहे. या पुस्तकात केवळ आंबेडकरांचा इतिहास नाही तर त्यांच्या विचारांची आजच्या काळातील उपयुक्तता दाखवली आहे. संविधान, स्वाभिमान, शिक्षण, समतेचा लढा हे सगळं एका साध्या पण प्रभावी भाषेत आपल्याला या पुस्तकात अनुभवायला मिळतं. तर मग मंडळी, आता आणखी कसली वाट पाहत बसणार आहात तुम्ही? आत्ताच हे पुस्तक आमच्या पुस्तकालयामधून मागवा आणि तुमच्या वाचनाच्या नवीन प्रवासाला सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी करा. हे पुस्तक मागवण्यासाठी या पुस्तकाची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा तुम्हाला इथे आमचा इन्स्टा I D दिसत असेल तर आमच्या इन्स्टा अकाउंटवर जाऊन आम्हाला मेसेज करून हे पुस्तक तुम्ही मागवू शकता. शिवाय तुम्हाला इथे आमचा नंबर दिसत असेल त्यावर कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून हे पुस्तक मागवू शकता. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग हे नक्की कळवा आणि हो, आजच्या भागाला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.